बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
भीमराव प्रधान कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय शहापूर येथे जागतिक आदिवासी दिन साजरा. आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त भीमराव प्रधान कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय शहापूर येथे आदिवासींचे अधिकार व त्यांचे संरक्षण याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते डॉक्टर विलास गवारी, भीमराव प्रधान महाविद्यालयाचे संस्थापक बी. बी. प्रधान, अविनाश थोरात, संजीवन डामसे, श्रमिक कातकरी समाज संघटना शहापूर तालुका अध्यक्ष समाधान हिलम, पत्रकार निलेश विशे, BD. Gaikwad sir, Swapnil sir, Pradhan madam, महाविद्यालयाचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.